नमस्कार मित्रांनो, मी नीना Anu Neenu vlogs तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा हा आपला पंढरपूर, तुळजापूर आणि गाणगापूर यात्रेचा दुसरा दिवस आहे. ह्या यात्रेच्या पहिल्या भागात आपण पाहिलं पुणे ते पंढरपूरचा प्रवास वाया फलटण आणि दुसऱ्या भागात पाहिलं पंढरपूर आणि तुळजापूर दर्शन. पहिल्या दिवशी आपण पंढरपूर दर्शन केलं, तुळजापूरला येऊन तुळजापुरात राहिलो. पहिलेच्या ब्लॉगमध्ये म्हटल्याप्रमाणे आम्ही आज सकाळी पुन्हा आई भवानीच्या दर्शनाला निघालो. आता सकाळचे सहा वाजलेत आणि दर्शन रांगेची ही गर्दी आहे. कालच्या दिवशी ही दर्शन रांग पूर्ण खाली होती. काल आम्ही दहा मिनिटात दर्शन घेतलं, पण आज तेच दर्शन घ्यायला आम्हाला पाऊण तास लागला. सकाळच्या प्रसन्न वातावरणात प्रसन्न मनाने दर्शन घेतलं ना, खूप सुखद असं वाटतं. आता सकाळचे पावणे सात वाजलेत आणि तुम्ही बघू शकता दर्शनाची रांग अगदी मंदिराच्या बाहेरपासून लागली आहे. मंदिराच्या बाहेर ही जी स्क्रीन लावली आहे त्याच्यावर आपण लाईव्ह दर्शन घेऊ शकतो. आई भवानीचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आता हॉटेलमधून चेकआउट करून पुढे गाणगापूरच्या दिशेने आमचा प्रवास सुरू केला. तुळजापूर ते गाणगापूरचे अंतर जवळपास दीडशे किलोमीटर आहे. तिथे पोहोचायला साधारणतः तीन ते साडेतीन तास लागतात.
हायवेने जात असताना अक्कलकोट पर्यंतचे रस्ते अगदी उत्तम आहेत. त्यानंतर मध्ये मध्ये रस्ते कच्चे आहेत, त्यामुळे अ, काही ठिकाणी चांगले, काही ठिकाणी खराब असे रस्ते आहेत. हे आहे महाराष्ट्र आणि कर्नाटका बाउंड्रीवर असलेलं महाराष्ट्रातलं दुधनी हे गाव. इथून पुढे जाण्यासाठी आपल्याला रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जावं लागतं. ही महाराष्ट्र कर्नाटकाची बॉर्डर आहे. इथेच पुढे आपल्याला कर्नाटका पोलीसचं चेकपोस्ट लागतं. इथे आपल्या गाड्या चेक करून पुढे पाठवल्या जातात. ही बाउंड्री क्रॉस केल्यावरती हायवेचे पुढचे रस्ते जरा चांगले होते. पुढे आम्ही थोडं पेट्रोल भरायला थांबलो आणि महाराष्ट्र राज्यापेक्षा तिथले पेट्रोलचे रेट कमी आहेत. आता आपण गाणगापुरात पोहोचलो आहोत आणि इथे आपल्याला गाणगापूर ग्रामस्थानाचा कर भरून आत जावं लागतं. कर शुल्क वीस रुपये आहे. हा समोर आपल्याला उजव्या हाताला जे मंदिराचा कळस दिसतो आहे, इथेच दोन मिनिटावर पुढे श्रीदत्त मंदिर आहे आणि डाव्या हाताला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पार्किंग शुल्क पन्नास रुपये आहे. श्री सद्गुरू दत्तांचा अवतार कलियुगात श्रीपाद पिठापुरी येथे झाला. त्यानंतर दुसरा अवतार श्री nrusinha saraswati कारंज गावात आले. तेथून ते गाणगापूर येथे मठ स्थापून दीनदुबळ्यांच्या सेवेत राहू लागले. श्री nrusinha saraswati स्वामी यांचे येथे तब्बल तेवीस वर्ष वास्तव्य होते. येथील मठात त्यांनी निवास केला होता. त्यांनी त्यांच्या वास्तव्यात या क्षेत्रात अनंत लीला केल्या. श्री गुरु nrusinha saraswati अवतार असे त्रिमूर्ती, गाणगा ग्रामी असे ख्याती. जे जाती तया स्थाना तत्काळ होती मनकामना, काही न करा हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे.
मठामध्ये असलेल्या निर्गुण पादुका म्हणजे साक्षात श्री दत्त महाराजांचा अधिवास आहे आणि या पादुकांना विशेष महत्त्व आहे. महाराजांनी गाणगापुरातून निघताना आपल्या पादुका शिष्याकडे दिल्या आणि सांगितले, या निर्गुण पादुका आहेत, परंतु निर्गुण असलेल्या पादुकांमध्ये माझा सगुण रूपाने वास राहील. येथे येणाऱ्या सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतील. मनात कोणतीही शंका ठेवू नका, आमचा येथे निरंतर वास आहे. दर्शन झाल्यावर आम्ही संगमाकडे निघालो. तेथून संगम मंदिर जवळपास तीन किलोमीटरच्या अंतरावर होते. मठापासून संगम मंदिराकडे येण्यासाठी रिक्षाचीही सोय उपलब्ध आहे. संगमावर पारायण हॉल आहे. तिथे बरीचशी लोक गुरुचरित्र पारायण करत असतात. हॉलच्या मधोमध दत्त संप्रदायातील अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या औदुंबराचे स्थान आहे. ज्यावेळी तुम्ही या स्थानाला भेट द्याल तेव्हा या पवित्र औदुंबराला वंदन करून त्याभोवती प्रदक्षिणा मारायला विसरू नका. मंदिराच्या बाजूने संगमावर जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. या स्थानी भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम झाला आहे. आपल्या अवतार काळात श्री दत्तगुरु या स्थानावर नित्य स्नानासाठी येत असत. आजही दर्शनासाठी येथे येणारे भाविक या पवित्र संगमावर स्नान करतात. इथून आम्ही मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. तिथे दुपारच्या आरतीची वेळ झाली होती.
आता इथून चप्पल इथेच काढूया.
आरती झाल्यावर मंदिराच्या आवारात प्रसादाची सोय होती. आमचे दर्शन अगदी उत्तम झाले आणि आम्ही परतीच्या मार्गावर निघालो. तर कशी वाटली तुम्हाला आमची ही पंढरपूर तुळजापूर गाणगापूरची यात्रा? जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.